श्री संत शिरोमणी सावता महाराज पुण्यतिथी श्रीरामपूर शहरामध्ये भक्तिभावानं संपन्न. श्री संत सावता महाराज मंदिर श्रीरामपूर येथे सावता महाराज पुण्यतिथीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मंदिरात हरिनाम सप्ताह तसेच दिनांक 16/7/2025 ते दिनांक 23/7/2025 7 दिवस मंदिरामध्ये विविध धार्मिक कार्यक्रम, प्रवचन, कीर्तन करण्यात आलं. बुधवार दिनांक 23 जुलै 2025 रोजी हभप प्रभाकरराव कावले महाराज यांचं काल्याचं कीर्तन होऊन कार्यक्रमाची शांतता झाली. तसेच महाप्रसादाचा लाभ सर्व भक्तगणांनी यावेळी शहर आणि परिसरातील भाविक मोठ्या संख्येनं उपस्थिती पाहावयास मिळाली. कर्तव्य आणि कर्म करत राहणं हीच खरी ईश्वर सेवा आहे, अशी शिक्षण आपल्या जीवनातून संत सावता महाराजांनी दिली. पत्नी जनाबाईसह यथायोग्य प्रकारे प्रपंच करत असताना पूर्व परंपरागत घरात पंढरीची वारी असल्यानं त्यांना परमार्थाची गोडी लागली. प्रपंचात राहू नये, उत्तम परमार्थ करता येतो, ही शिकवण संत सावता महाराजांनी दिली. जीवनातील कर्मयोगालाच भक्तियोगाचं स्थान प्राप्त करून देता येतं, हे त्यांच्या कांदामुळा भाजी अवघी विठामाई माझी या अभंगातून दिसून येतं. यावेळी श्री संत सावता महाराज मंदिरास माजी आमदार भानुदास मुरकुटे, माजी आमदार भाऊसाहेब कांबळे, संजय छल्लारे, पंडितराव बोंबले, भारतीय स्वाभिमान संघाचे सुधाकर बागुल आणि सामाजिक राजकीय कार्यकर्त्यांनी भेट देत श्री संत शिरोमणी सावता महाराजांचं दर्शन घेतलं. यावेळी माजी आमदार भानुदास मुरकुटे यांनी हभप प्रभाकरराव कावळे महाराज यांचा सत्कार केला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सहकार्य श्री स्वामी समर्थ केंद्र, श्री संत सावता मंदिर श्रीरामपूर, श्री संत सावता प्रतिष्ठान श्रीरामपूर, श्री संत सावता महाराज मंदिर ट्रस्ट श्रीरामपूर, माळी बोर्डिंग श्रीरामपूर, भजनी मंडळ, श्री संत सावता महाराज मंदिर तसेच विशेष सहकार्य विवेक गिरमे, अध्यक्ष समता परिषद यांचे लाभले.